आपण सुरुवातीला बघितलं टूल्समध्ये दोरा आणि सुई. तर दोरा नेहमी एखाद्या बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात ठेवा. भिजलेला दोरा असेल तर फुल सरकायला सोपं जातं बनवताना, ठीक आहे. ड्राय असेल तर फुल तुटू शकतं किंवा दोरा तुटू शकतो, ठीक आहे. आणि सिंगल असा असतो, सुईमध्ये ओवल्यानंतर दोरा डबल होईल. डबल दोरा वापरा फुलांना. ह्या दोऱ्याचा बंडल मिळतो असा, डबल करायचा दोरा, ओवल्यानंतर डबल झाला आहे बघा, है ना, दिसतंय. डबल झाल्यानंतर आपल्याला हार करायचा आहे एवढा छोटा हार बघणार आहे आपण, एवढा हार आहे तर मग एक वन साईड एवढी येणार, मग आपल्याला टू साईड दोरा लागेल, इकडे एक एवढा, म्हणून मग एवढ्या साईडचा डबल घ्यायचा असं. हे बघा, आता आपला हार आधी होता एवढा, म्हणजे डबल झाला आहे ना, एवढा हार तयार होईल आपला, ठीक आहे. दिसतंय सगळ्यांना. इथून कट करायचं आहे, इथे बांधून घ्यायचं आहे, एवढा मिळाला आपल्याला, ठीक आहे. म्हणजे हार आपल्याला पाहिजे एवढा, ठीक आहे. तर दोरा आपण त्याचा डबल घेतला आहे, ठीक आहे ना. आणि छोटा हार करतो एक आपण. सुरुवातीला एक पिवळं एक मोठं फुल झेंडूचं घेतलं आहे, ते इथून बॅक साईडने वावायचं आहे त्याला, ठीक आहे, असं. ओके, दिसलं सगळ्यांना. त्यानंतर हे अस्टर आहे, अस्टर पण सेम बॅक साईडने त्याच्यावर ठेवलं आहे, ठीक आहे. हा झाला वन पार्ट. नेक्स्ट आहे ऑरेंज कलरचा फुल. त्याच्या बॅक साईडला असं एक झाडावरनं फुल तोडताना एक थोडंसं बाजू असते त्याला, ते कट करून घ्यायचं आपण असं, ठीक आहे. एक पाऊल आहे सेम बॅक साईडने. त्याच्यानंतर व्हाईट कलरची शेवंती आहे. हे तुम्हाला करायचं आहे, लक्षात ठेवा. आता झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाला एक एक दोन दोन तरी फुलं वाहायला मिळतील, ठीक आहे. असं एक. आणि एकदम आता मी नेहमी रेग्युलर बनवताना एकदम याच्यामध्ये 5-6 फुलं एकत्र करून असं बनवतो, पण तुम्हाला पहिल्यांदा करता तुम्ही ट्रायल म्हणून सिंगल सिंगल फुलालाच वापरायचं, असं पकडायचं त्याला आणि दोन फुलं हळूच असे ठेवायचे. त्याला जास्त फुल प्रेस पण नाही करायचं आहे आणि गॅप पण नाही ठेवायचं. असं असं गॅप ठेवलं तरी फुलं लवकर खराब होतात आणि दोरा ड्राय असल्यामुळे पण फुलं खराब होतात. दोरा जर पाण्याने ओला असेल तर फुलांना पाणी मिळतं आणि जास्त वेळ चांगले राहतात, ठीक आहे. असं फक्त हलकं एकावर एक टच करायचं, एकदम प्रेस केलं तरी फुलं डॅमेज होऊन जातील आणि खराब होतील. असं ठेवलं तर खराब दिसेल, ठीक आहे. असं ठेवायचं आहे वन, परत परत त्या फुलाचा पार्ट एवढा तोडला आहे, परत सेम प्रोसेस. हा एकदम सिंपल हार आहे, कोणाला पण बनवता येईल.
अशा प्रकारे हे बघा, तुम्ही एक एकच बाबा, मी हे रोजचं नेहमीचं प्रॅक्टिस असल्यामुळे मी असं करू शकतो. तुम्ही असं केलं तर फुलं तुटतील इथली सगळी, अर्ध्याच्यावर फुलं तुटून जातील. ठीक आहे, एक एक लावा. हे वन साईड झाली म्हणजे एवढा आपल्याला पाहिजे हार. आता तुम्हाला याच्यापेक्षा डबल पाहिजे असेल तर परत तुम्ही आता हे वन साईड कंप्लीट झाली, याला आपण कंप्लिटेशनसाठी इथून सुरुवात केलं होतं ना आपण, तर हार बनवताना सुरुवात आणि एंड इथून सुरुवात केली तर इथे असं सेम असं इथे दिलं की संपला हार, नाही का, एंड झाला, तसं सेम द्यायचं असाल. ते बघा, ही वन साईड झाली, राईट. तर आता हे वन साईडला आपल्याला पाहिजे एवढा 1 फुटाचा हार, पण मोठा पाहिजे, तर मोठा पाहिजे असेल तर आपण याला कंटिन्यू वाढवून अजून इथे म्हणजे हे जसं आहे ही सेम सेम प्रोसेस इथपर्यंत होईल, है ना. हार वाढेल, परत इथपर्यंत होईल, हार वाढेल, जेवढं पाहिजे तेवढं आपण त्याला ओढू शकतो, परत इकडनं करू शकतो. ठीक आहे. आणि अजून ह्यालाच वाढवायचं असलं तर ह्याच्यावरती पण आपण असं अजून डिझाईन देऊन 2 टप्पा, म्हणजे हा एक टप्पा झाला, दुसरा इथे करू शकतो, तिसरा इथे, असं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता तुमच्या स्किल वापरून. फक्त प्रोसेस म्हणजे प्रोसेस सेम असणार, पद्धत सेम असणार. हार सुई दोरा ओवायचा, फुलं ओवायची, नंतर स्टार्ट करायचा, एंड करायचा, ही प्रोसेस सेम असणार आहे. प्रत्येक हार बनवताना अशीच टेक्निक असते. ठीक आहे. मग आता आपण एवढंच करतो म्हणून इथं त्याला कट करूया आणि थोडासा दोरा वर ठेवायचा एवढा. ठीक आहे. आणि मग परत हा उरलेला दोरा जो पहिला आपला पार्ट इथून सुरू झाला होता, इथून सुरुवात ही केली होती, इथून एक सुरू झाला ना, मग इथे बांधायला लागेल तो आपल्याला. ठीक आहे, इथं बांधतोय आता मी. हे बघा, आपल्याकडे एवढा दोरा एक्स्ट्रा आहे आता. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्यांच्या? काही डाऊट नाही? ठीक आहे. परत आता सेम सेम प्रोसेस, जसं या बाजूला ओवलं गेलेली फुलं तसेच आपण इकडं ओवणार. आता प्रत्येक वेळी प्रत्येक फुलाला चेक करून ओवायचे आपण बघताना, खराब आहे का, काळं पडलेलं आहे का, तुटलेलं आहे का, याच्यामध्ये आळ्या पण असतात फुलांमध्ये, आळ्या आहेत का, ते सगळं आपण चेक करायचं आहे. आळ्या जर असतील ना आपण तसेच ठेवले तर ते आपल्याला आपल्या घरात फिरतील इकडे तिकडे, आहे का नाही? मग ते काळजी घ्यायची आपण. फुलं निवडून लावायची प्रत्येक वेळेला, प्रत्येक वेळेस फुल लावताना चेक करायचं आहे चांगलं आहे का आणि बसणार आहे का, खराब तुटलेलं फुल वापरू नका. हे बघा सेम झालं आहे है ना. मग हे झाल्यानंतर त्याला पूर्ण फुल स्टॉप देण्याच्या आधी एकदा चेक करायचं, बरोबर बसलं आहे का, फुल तुटलेलं आहे का, लहान मोठं आहे का, त्याचे जे लेवल आहे ते सेम आहे का, सेम वाटते ना, white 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 orange orange वाटते सेम. ठीक आहे. मग आता याला फुल स्टॉप देऊन आपण कंप्लीट करून टाकू. ठीक आहे. आता हा झाला हार, आधी कापला होता तसं सेम दोरा कापला, असा हार तयार झाला. ठीक आहे, झाला आहे, बनवू शकता तुम्ही, समजलं आहे, इझी आहे. Okay, thank you. आता परत असं झालं आहे, पण याला एक अडकवण्यासाठी दोरा असतो, असा दोरा पुढे असतो, मग ते लटकवतात. मग काही ठिकाणी फोटोला जर खिळा असेल तर तो दोरा कट करून हा डायरेक्ट खिळ्याला बांधला तरी असं चालू शकतो. मग काही ठिकाणी खिळा नसतो, मग अडकवण्यासाठी आपल्याला शॉपमध्ये अडकवण्यासाठी दोरा लावायला लागतो थोडासा. तर मग तो दोरा असा लावायचा, एका साईडला बांधायचा दुसऱ्या साईडला बांधायचं, असं बांधून असा हार तयार होतो. आता हा कंप्लीट झाला हार. ठीक आहे. हा हारची किंमत असते, जेव्हा फुलं स्वस्त असतील 10 रुपयापासून सुरुवात होतो. फुलं महाग झाली की हाच हार 100 रुपयापर्यंत विकला जातो.